नमस्कार. आता साक्षीच्या सांगण्यावरून प्रिया तिचं लग्न महिपतच्या फार्म हाऊसवर लावायचं ठरवते, म्हणून सर्वजण नाशिकवरून पनवेलला येतात. आता तिथे आल्यावर साक्षीने सर्व तयारी करून ठेवलेली असते. आता प्रियाचं लक्ष फक्त आणि फक्त सायलीकडे असतं. तिथल्या सिक्युरिटी गार्डला ती सांगते, ही अशी मुलगी या हॉलमध्ये कधीच येता कामा नये, जर आली तर तिला धक्के मारून इथून बाहेर काढा. तेव्हा सिक्युरिटी गार्ड म्हणतात ठीक आहे. तर सारखं प्रियाचं लक्ष सायलीवर असतं आणि प्रिया अशी जात असताना ती नागराजला जाऊन धडकते. तेव्हा नागराज म्हणतो, काय चाललंय काय तुझं? अगं तुझी हळद आहे ना, आणि अशी काय सैरावैरा फिरतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, आता आपण एकदम आपल्या स्वप्नांच्या जवळ पोचलो आहोत. आता आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे. सगळी सुभेदारांची प्रॉपर्टी आता आपली होणार आहे. त्यातला अर्धा हिस्सा तू माझ्या नावावर करणार आहेस, लक्षात आहे ना? त्यामुळे तुझं आणि अर्जुनचं लग्न होणं खूप गरजेचं आहे. जर नाही झालं तर तुला आमच्या गटातून आम्ही कट करून टाकू आणि तुझा काही उपयोग नसेल तर तुला आम्ही ढगातच पाठवू. कळतंय ना तुला मी काय बोलतोय ते? त्यामुळे सुभेदारांच्या प्रॉपर्टीमधून आम्हाला अर्धा हिस्सा मिळालाच पाहिजे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि आता जा, हळद आहे ना तुझी, कामाला लाग, पटापट तयार हो आणि अर्जुनसोबत तुझं लग्न झालंच पाहिजे. काहीही कर, अर्जुनशी लग्न करण्याची आता जबाबदारी तुझी, ते काही मला माहीत नाही. आता प्रिया आणि नागराज असं बोलत असताना रविराज तिथे येतो आणि त्यांचं सगळं बोलणं ऐकतो. आता मात्र रविराजला मोठा धक्काच बसतो. रविराज येतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि म्हणतो, काय बोलत होता हा नागराज? नागराज बोल. नागराजची कॉलर पकडतो रविराज आणि म्हणतो, बोल, काय बोलत होतास तू आता हिला? की आपण सुभेदारांना फसवायचं आहे, सुभेदारांसोबत तुझं संबंध वाढलेच पाहिजे, तुझं आणि अर्जुनचं लग्न झालंच पाहिजे, सुभेदारांची प्रॉपर्टी आपल्याला मगच मिळवता येईल. काय चाललंय तुमच्या दोघांचं, लवकर बोला, तुम्ही कसला प्लॅनिंग करताय, काय प्लॅन करताय? आता मात्र नागराज आणि प्रिया दोघंही खूपच घाबरतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्यांचं सगळं बोलणं हे रविराजने ऐकलेलं असतं. आता प्रिया मनात म्हणते, या नागोबाने ना सगळी वाटच लावली, काय गरज होती त्याला इथे फणा काढायची? आता भोग म्हणावं कर्माची फळं, तेलही गेलं आणि तूपही गेलं, आता तुला काहीच मिळणार नाही. तर आता रविराज म्हणतो, पटकन बोल नागराज, काय चाललंय तुमचं? तेव्हा नागराज लगेच म्हणतो, काही नाही दादा, मी हिला तेच सांगत होतं की आता तू सुभेदारांची सून होणार आहेस, म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीवर तुझा हक्क येणार, त्यामुळे सुभेदारांना त्यांच्या प्रॉपर्टीला जप, त्यांच्या प्रॉपर्टीवर त्यांच्या घराचं नाव काही खराब होईल असं वागू नकोस. तेव्हा रविराज सटकन एक नागराजच्या कानाखाली देतो आणि म्हणतो, खोटं बोलतोयस तू, मी वेगळं ऐकलं आणि तू आता इथे वेगळं बोलतोयस, लवकर बोल. तन्वी बोल, तुमचं काय बोलणं चालू होतं, तुम्ही कसलं प्लॅनिंग करत होतात हे मला कळलंच पाहिजे, कारण अजूनपर्यंत मी खूप मोठे धक्के सहन केले आहेत, आता अजून मी पुढे धक्के नाही सहन करू शकत, त्यामुळे लवकर बोल.
नागराज आणि प्रिया बोलायला काही तयार नसतात. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर बोलायचं नसेल तर मी आत्ताच्या आत्ता इथे जाहीर करतो की हे लग्न मोडलं, हे लग्न नाही होऊ शकत. आता मात्र नागराज आणि प्रिया हादरतात, कारण रविराजने त्यांच्या जखमेवरच बोट ठेवलेलं असतं. त्यांना र अर्जुन आणि प्रियाचं लग्न करणं खूपच गरजेचं असतं, तरच सुभेदारांची प्रॉपर प्रॉपर्टी आपल्याला मिळवता येईल. मग आता रविराज आता एवढा मोठा निर्णय घेतो हे ऐकून नागराज आणि प्रियाला धक्का बसतो आणि दोघंही हादरतात. तर आता नागराज आणि प्रिया सर्व सत्य रविराजला सांगतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.